मन मंदिरा गजर भक्तीचा.
महिला मंडळ, जेवढं सासा जेवढं प्रेम म्हाताऱ्यानं तुम्ही पुरीवर करता तेवढं सुनावर करा. आणि सुनांना सांगतो, जेवढं प्रेम आईवर करता तेवढं सासूवर करा. लक्ष्मी तुमच्या घरी पाणी भरल्याशिवाय राहणार नाही. सर्वाभूती सम सारखं प्रेम ठेवा, पण आपलं प्रेम. आणि एक सांगतो सासांना, गल्लीतल्या बाया घरी गप्पा मारायला आल्यावर सुनाच्या नावाने खडं फोडायचं नाही. माझी सून अशी ग बसायचं, उलट फिरायचं. बाया आले की माझी सून आहा हा हा हा, जगातच एक नंबर, माझ्या सुनाला तोड नाही आणि 3 दिवस म्हाताऱ्याला चियाच नाही. <laughs> पण एक ना एक दिवस सुधारल्याशिवाय राहणार नाही. आणि सुना, तुम्ही एक वाक्य चित्त देऊन ऐका, जर तुम्ही तुमच्या सासूला आई मानणार तर तुमच्या जीवनात आनंद येणार, आणि जर तुम्ही तुमच्या सासूला त्रास देणार, तुमच्या माहेरात तुमची भावजे तुमच्या आईचा काटाच काढणार. बघा टाळ्याच वाजवल्या भाऊ आता आणि वाजवल्याच पाहिजे हो. हे खरं तत्व आहे. त्याच्यामुळं घरामध्ये एक विचार ठेवा. पण लय म्हातारे आगाव. मला एक परवा म्हातारे भेटले, मला आजीबाई कसं काय चालू आहे पोराचा संसार? वाटोळा झाला वाटोळं. म्हणलं पोराचं का पोरीचं? पोराचं पोराचं. मला का सुनबाई लय बेकार. म्हणलं तुला काय दगड घालते काय? नाही नाही, नुसती खटाव बसती खटाव. आणि मी म्हणलं सुनबाई खटाव बसून काय करते? टीव्ही बघते टीव्ही. मी म्हणलं बघून दे ना, पण मला जे मालिका बघायची ते बघूनच देत नाही. यो बघ आता बेलापूर काय चॅप्टर, इतका हळूच बोलत तरी ध्यान देऊन ऐकता या. वा, याला म्हणायचं प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, चित्त देऊनच. मी म्हणलं आजीबा होय सुनबाई खाटाच्या खाली? अजिबात नाही. म्हणलं मग स्वयंपाक कोण करतो? कोणाला सांगू नका, पोरालाच करावं लागतो. मी म्हणलं आजीबाई झालंय पोराचं वाटोळं, सुनबाई खाटाच्या खाली उतरत द्या सोडून आली अभोगाशी. असं लिकीचं कस काय, जावाई कस काय? जावाचं नाव काढले म्हातारी पेटूनच उठले. माझा जावाय नाव कशाला काढता? सोनं सोनं. माझ्या पुरीला इतका जीव लावतय की तिला खाटाच्या खाली उतरूनच देत नाही.
का ग मग इकडं तरी किती चाललंय ना, मग तिकडं पळत इकडं जळीत पटत का? ए म्हातारे सासा सोनाला लेक माना, सोनानं सासूला आई माना. मग घरात एक विचार ठेवा. अहो एक सासू अशी होती म्हातारी, रोज इष्टीत बसायची आणि कंडक्टरला मुठमुठ काजू बदाम खायला द्यायची. त्याने 3 महिने काजू बदाम खाल्लं कंडक्टरने, त्याचं 22 किलो वजन वाढलं, फुकाटचं गवलं ते गोंड्या तुटल्या ताड दिशेने, इतकं फुगलं ते काजू बदाम खाऊन. आणि ते 3 महिन्यात कंडक्टर म्हणला, आजीबाई काय तुमचं माझ्या प्रेम जुळलंय, मी नातवासारखा दिसतो, लेकासारखा दिसतो का भावासारखा दिसतो का मला फुकट काजू बदाम खायला? ना म्हातारी म्हणते कशाचं नातून कशाचा लोक बाबा, माझं वय झाले 90 आणि माझ्या तोंडात एक बी दात नाही, पण मी दररोज काजू बदाम खाते, पण काजू बदाम नुसतं चगळून चगळून फेकून देणं बरं वाटत नाही, मग चागळलेलं तुला देते. त्याने चालू इशीला उडी टाकली, जाळ झाला. म्हणला नोकरीच नका असल्या म्हाताऱ्या गाव म्हाताऱ्या खलास. सुना बी लय चॅप्टर. आ एक सुनबाई एसटीत बसली, सुनबाई, आणि तिने 3 पोरं मांडीव घेतली सुनबाईनी, 3 पोरं. कंडक्टर म्हणला ताई गर्दी भरपूर आहे, बाजारचा दिवस आहे, पोरांची तिकटं काढायच्यात, हापय का फुलंय मला काय कळा नाही, वय सांगा कुणाचं किती. 3 पोरं होती. ही सुनबाई म्हणली थोरल्याचं वय 6, मधल्याचं 5.5 आणि धाकल्याचं 5. आयो, कंडक्टरच्या हातातलं मशीन लोको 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 लोको. ते म्हणला ताई हाफ तिकीट निघायसाठी वय कमी का सांगा ना, पण निदान 9 महिन्याचा तर गॅप ठेवा. ते म्हणले दादा तुम्हाला शिकू नको, मधलं पोरग माझं ना ते जावच आहे जावच, इतक्या हुशार आहे त्या. फ्रेश झाली गाड्या बेलापूरचे माणसात. पोट भरून हसली, हसलंच पाहिजे, आनंदी जीवन जगा. शेवटचं वाक्य महिला म्हणतं तुम्हाला पोरीला स्वयंपाक शिकवा. हा तिकडे काय नाही, लग्न झालं सासू जगदंबेचा अवतार, आई गांबाबाई मला कशी ग पावली, आणि चपात्यात जमाना म्हणून माझ्या सासू धावली. का पोरीचं झालं लग्न आणि नेमका पित्र पाठवता, पित्र जेवाय घालतात का तुमच्याकडे? हा, आणि ते आपली माणसाची श्रद्धा, जुनी माणसं जी मेले तर ती कावळा बनवून निवेद खायला येतात. तिचा सासरा एक्सपायर झाला होता. सासूबाई म्हणले सुनबाई हा तुमच्या सासरेबाई एक्सपायर झालेत, आता करा पुरण पोळ्या. हे म्हणले आयो चपात्या जमत आणि पोळ्या कशा करायच्या. तिने मम्मीला फोन केला, मॉम मॉम म्हणले काय काम, हे म्हणले मला आलाय घाम, कारण सासू म्हणजे अनुभव.
आता मम्मी राहिलं नाही, मॉम काळ बदललाय, जिथं तिथं बदल होत चाला. चपात्याचं मशीन आले, घेतलं का नाही? अय बचत गट घेऊन टाका की कवर पीठ मळीत बसता. एवढंच मशीन आहे, उंडा ठेवला मशीन दाबलं चपाती भाजून बाहेर. आणि मी गेल्या वर्षी म्हणलं होतो आंघोळीचं मशीन येणार आहे, ते आता आले. 1.5 लाख रुपये किंमत आहे मशीनाचं, आंघोळीचं आहे. आला पाहुणा गावात, करायची हो करायची, घाला मशीनमध्ये. पाहुणा मशीनमध्ये गेला, लाईटच गेली. इकडं कळस बसविला तरी पाहुणा मशीनमध्ये धाड धाड ताड ताड धाड धाड ताड ताड. जनरेटर मशीन झालं. मग पाहुणा त्यो मला मी वाड्यात आंघोळ करतो, मशीनीत नका रे. कुठं बदल करा हेच माणसाला कळाला. जिथं तिथं बदल. तशी ती म्हणली मॉम मॉम म्हणले घाबरू नको, काय काम? म्हणले सासू म्हणते पोळ्या कर. मग कर ना, येतोच नाही. म्हणले मीच सांगते. मोबाईलवर पोळ्या शिकल्या होत्या का आधी? म्हणले किचन घुलीत येऊ नको ना, आता मोबाईलवर पोळ्या शिकवते. डाळ गुळ तेल मीठ आई सांगा आणि पोरगी लिस्ट गोळा, पोरीने लिस्ट गोळा केली, पोरीचा मोबाईल झाला स्विच ऑफ. तिला मेळच लागा ना. आता कणकीत पुरण घालायचं का पुरणात कणिक घालायची, त्याला सिस्टीम आहे कोणत्या गोष्टीला. आधी रोपावली मग कीर्तन आहे, तसं आहे ना, पण तिला मेळच लागाना. पोळ्यात जमाना, वाकडे तिकडे चपात्याच बनवल्या, भाजी करा बसली, कांदा मीठ मिरची जिरी मोहरी लसूण कोथिंबीर कशाचा अंदाज नाही, इतक्याच मिरच्या वाटल्या. अगं मरण ना खाणारा. पण मीठ एवढं लय झालं, तेवढंच मीठ, तेवढीच मोहरी, तेवढीच मिरी, आग पडून मरण ना एवढ्या मिऱ्या टाकल्या. आणि भाजी तयार झाली. तिचा सासरा आलता कावळा बनून निवेद खाला. त्याने एवढ्या मिरच्या टाकलेल्या बघितले की कावळा उडून गेला. ते मला निवेद नगन पोळ्या नग, मला जाळ झाला, मरण असला निवेद खाऊन मला कावळा गेला उडून. ते मला नको बापले. सासरा थांबलाच नाही, रिपीट. आणि ती म्हणली स्वयंपाक is ready. सासू किचन खुलीत आणि सासूनी भाजीचा कलर बघितलं. म्हाताऱ्या तर एवढ्या हुशार असतात ना त्या बाबतीत, तिने भाजीचा कलरवरनच क्वालिटी ओळखली. म्हातारी म्हणली मला भूकच नाही. आपल्याला तिला माहित होतं कावळा जे अर्धी जातोय तर आपलं काय खलासच होईल, म्हणली नगच. पण नवरा उड्या छानाला, बायकोनं भाजी केली, बायकोनं भाजी केली. म्हातारी म्हणे बस गेलाय म्हणजे कळण कसली केली. पहिलाच घास केला, कानातनच दूर खर, आणि त्याच्या डोळ्यातनं गळा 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 पाणी. त्याच्या बायको जवळ म्हणली होय व भाजीत काय कमी जास्त तर नाही ना? मला नाही नाही नाही, भाजी जगातच एक नंबर. म्हणजे डोळ्यात कसं काय पाणी आलं तुम्हाला, आनंद आश्रित आनंद, इतकी सुंदर झाली भाजी. मग देऊ का अजून थोडी? नको, आता आट्या गेला.
म्हणून पाया पडतो, मुलाला स्वयंपाक शिकवा आणि घरात एक विचार ठेवा. गोनाई राजाई दोघे सासू सुना, दामा नामाजाना बापलेक, दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. सगळ्यांवर समान प्रेम करा. इह लोकी तुझे सर्वाभूती, शरीराचा भ्रम नेने कदा. म्हणून नामदेव म्हणतात साधू ऐका साधूची ताकद. दागिन्याचा सार म्हणजे मंगळसूत्र आहे. बाकीच्या दागिन्याला किंमत नाही, मंगळसूत्र हा सर्वश्रेष्ठ आहे. दागिन्याचा सार हे मंगळसूत्र आहे. हिंदू धर्माचा सार गीता ग्रंथ आहे. दुधाचं सार तूप आहे आणि या जगाचं सार साधू आहे. म्हणून नामदेवराय म्हणतात गाई ही मुळातच पवित्र आहे, पण गाईमध्ये सुद्धा गाईचं दूध हे गाईचं सार आहे आणि साधू त्याप्रमाणे जगामध्ये वर्तन करतात. अभंगाच्या शेवटच्या चार.
नाम म्हणे गाय दूध एक साय, नामा म्हणे गाय दूध एक साय,
म्हणे गाय दूध एक साय, म्हणे गाय
दूध एक
दूध एक साय,
म्हणे गाय दूध एक साय, नामा म्हणे गाय दूध एक साय,
म्हणे गाय दूध एक साय, नामा म्हणे गाय दूध एक
साधू निरंतर वर्ततैसे, साधू निरंतर वर्ततैसे, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना,
साधू निरंतर वर्ते तैसा, साधू निरंतर वर्ते तैसा,
साधू थोर जाना, साधू थोर
थोर जाना,
साधू थोर जाना कलियुगी.
कलियुगी कलियुगी कलियुगी
कलियुगे साधू थोर साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना.
साधू थोर जाना जाना जाना. जाना कलयोगी जा रे ग म द नि द प म द म ग म रे ग रे ग रे ग म ग रे ग म ध नि ध नि ध प म ध नि ध नि ध नि ध प ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा कलयो आ कलयो
वा साधू थोर जा जाना.
साधू थोर जाना कलियुगे, साधू थोर जाना कलियुगे, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना.
हॅलो. अभंगाच्या शेवटच्या चरणात नामदेवराय सांगतात, नामा म्हणे गाय दूध एक सार, साधू निरंतर वर्ते तैसा. आणि दूध कसे पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पवित्र आहे गोड आहे. तसं साधूचं वर्तन हे पवित्र आणि अंतःकरण हे गोड आहे. नामा म्हणे गाय दूध एक सार, साधू निरंतर वर्ते तैसा. तसं साधू दुधाप्रमाणे या समाजामध्ये वर्तन करतात. बोलता बोलता वाणीच्या ओघामध्ये एखादा शब्द गेला असेल, मुलगा या नात्याने माफ करा. माझे गुरुवर्य जन्मदाते वडीलच आहेत, हरिभक्तपरायण बलभीमभाऊ पठाडे वडील सोबत आलेले आहेत. मुलाने कीर्तन करून बापानं टाळ वाजवून गायनाचे साथ करा, ह्याच्यापेक्षा दुसरं भाग्य अजून काय असते. वडीलच गुरुवर्य कसे 700 वर्ष माऊलीने ज्ञानाचं चैतन्य टिकवलं, तुकोबांनी भक्तीचं पीक पिकवलं आणि जन्मदात्या वडिलांनीच मला कीर्तन शिकवलं. प्रत्येकाचे आई वडील गुरुवर्य असं शेवटचं वाक्य महिला म्हणलं तुम्हाला, रामकृष्ण हरी नावाचा उच्चार राहू द्या तुमच्या ओठाला, गरोदरपणामध्ये ज्ञानेश्वरी गाथा भागवत याचा स्पर्श द्या तुमच्या हाताच्या बोटाला, आणि आळंदीचे ज्ञानोबाराया येतील तुमच्या पोटाला. ज्ञानोबा तुकोबा आल्याशिवाय राहणार नाही. वडीलच गुरुवर्य. आणि अगदी लहानपणापासून 11 वर्षापासून झालं कीर्तन करा, आता 12 वर्ष लागले, सध्या 22 वय चालू आहे, 15वीच्या परीक्षा दिली. माझं वय 22 आहे, माझ्या वाऱ्यात 23 झाल्यात. एक आईच्या पोटात असताना झाली होती. हा, माझ्या वडिलांची मिराशी गा देवा, तुझी चरणसेवा पांडुरंगा, असं ही परंपरेनं संप्रदायाची सेवा करण्याचा योग. आणि तुमच्या सगळ्यांच्या कृपेने झी टॉकीजला बऱ्याच वेळा कीर्तनं झाली आणि माझी जवळपास झी टॉकीचे कीर्तनं ज्यांनी वाजवली असे झी टॉकीज फेम जसं आम्हाला म्हणतात तसं आता आम्ही महाराष्ट्रात फिरतो आणि ते तुमच्या संग वाजवाय कोण असते, असे झी टॉकीज फेम मृदुंग सम्राट हरिभक्त पण अशोक महाराज ईदगे, सुंदर साथ दिले, टाळ्या वाजवा एकदा बाबा, एवढं उच्च व्यक्तिमत्व, आधी नम्रशील सुंदर. मला आळंदीत आमच्या संस्थानं पकवास घ्यायचा होता, महाराज आवर्जून मला माऊली हे ना ही घ्या, तज्ज्ञ. मग सांगितलं ना सुरुवातीला तज्ज्ञ, अजय अशोक महाराजांचं खूप प्रेम, त्यांनाही धन्यवाद. इतर सुंदर गायक वादक सगळ्यांनी सुंदर साथ दिली, कोटी कोटी धन्यवाद. आणि एवढं सुंदर कार्यक्रमाचं नियोजन आपल्या संयोजक मंडळीने केलंय, म्हणून अन्नदाते, सौजन्यदाते, ज्ञानदाते आणि संयोजकांसाठी सगळ्यांना एकदा जोरदार टाळ्या वाजवा राजाव. आपली माणसं आहे, यांना मोठं करणे आपलं कर्तव्य आहे. आणि आज सुद्धा ज्यांच्याकडे कीर्तनाचं सौजन्य आहे, प्रशांत बाळासाहेब फपाळे, प्रशांतजी यांचं कीर्तनाचं त्यांच्याकडे आजचं सौजन्य आहे, म्हणून प्रशांतराव फपाळे यांना सुद्धा धन्यवाद. आणि सांगायला खूप आनंद वाटतो तुमच्या सगळ्यांच्या कृपेनं माझ्या जन्मगावी कर्जत जिल्हा अहमदनगर, आपण एकाच जिल्ह्यातली माणसं आहेत, फक्त तुम्ही ह्या टोकाला ना आम्ही त्या टोकाला आहे. माझ्या जन्मगावी कर्जत जिल्हा अहमदनगर या ठिकाणी भव्य आणि दिव्य माऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय यांचं भव्य आणि दिव्य मंदिर बांधलंय. आज कीर्तनाला प्रशांतराव जे मानधन देणार आहेत, तुम्ही दिलेलं मानधन हे सुद्धा माऊलीच्या मंदिरासाठी जात आहे. तुमचंही भाग्य आणि माझंही भाग्य. एवढं सुंदर मंदिर माऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय, बसून 4.5 फूट उंचीची मूर्ती. आता ज्ञानोबाराय आपल्याला बोल इतकं तेजपुंज मूर्ती. आणि हे सुंदर मंदिराचा कार्यक्रम ते मार्च महिन्यामध्ये पार पडला. त्या मंदिरावर सध्या 500 झाडे. असल्या दुष्काळामध्ये तिथं आल्यानंतर नंदनवनात आल्यासारखं वाटतं. आणि त्या झाडाला पाणी देणं, त्याची निगा राखणं, ते सगळं श्रेय वडिलांना जात आहे. म्हणून एवढं सुंदर संस्थान कधी कर्जत परिसरामध्ये आले आवर्जून माऊली मंदिर पाहण्यासाठी यावं अशी या ठिकाणी विनंती करतो. तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद असेच असावेत म्हणून सगळ्या संयोजक, आयोजक, नियोजक म्हणजे धन्यवाद. महाराष्ट्राचे नामदार जलसंधारण मंत्री रामजी शिंदे साहेब, आता ते नगरचे पालकमंत्री म्हणजे तुमचे बी पालकमंत्री तेच आहेत, एकच जिल्हा आहे म्हणल्यावर इथले बी पालकमंत्री नामदार रामजी शिंदे साहेब आमचे कर्जत जामखेड मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत आणि जलसंधारण मंत्री म्हणून महाराष्ट्राचं पद सांभाळतात आहे. ते माऊली मंदिराचा मार्च महिन्यात कार्यक्रम झाला. असाच भव्य दिव्य मूर्ती प्राण प्रतिष्ठा कळशारोहण सोहळा, रोज 10,000 लोकांचं अन्नदान, काल्याच्या दिवशी 20,000 लोकांचं अन्नदान आणि असा सोहळा पार पडला. आणि शिंदे साहेबांनी मला भाचाच मानले, मी बी त्यांना मामा मानतो. शिंदे साहेब त्या माऊली मंदिराला उपस्थित झाले, म्हणले माऊली एवढं भव्य दिव्य मंदिर बांधलं पण मामाकडं काहीच मागितलं नाही. मी म्हणलं साहेब मागणारा देव देत नाही, न मागणारा कमी ठेवत नाही, काय इच्छा असेल तुम्हीच द्या. मग शिंदे साहेब उठून उभा राहिले, म्हणले माऊली तुमची कमी आहे बॉडी पण तुमचं कीर्तन आहे पहाडी, म्हणून नामदार शिंदे साहेबांनी माऊली पठाडेंना भेट दिली 25 लाखाची इनोवा गाडी. आज जी गाडी घेऊन आलोय त्याला अजून नंबर बी नाही, आताच परवा आली 7 तारखेला ती गाडी नामदार शिंदे साहेबांनी भेट दिलेली. म्हणजे असे महाराष्ट्रातून प्रेम करणारे व्यक्तिमत्व आहेत, म्हणून हे सुंदर वैभव असंच आशीर्वाद तुमचे माझ्यावर असावे ही योगी रामदास बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. झालेली सेवा माऊली ज्ञानोबाराय तुकोबाराय, तुमचे जसे ग्रामदैवत रामदास बाबा, आमच्या कर्जत नगरीचं ग्रामदैवत संत सद्गुरू गोदड महाराजांच्या चरणी सेवा समर्पित. पुढचं नियोजन कार्यकर्ते सांगतील. कृपया 2 मिनिटं कोणी उठायचं नाही हे तुमच्या चरणी विनंती. ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानराज माऊली
माऊली तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल.
देव बोलिले फुले वेले वा फुले करा क्षमा अपराध महाराज,
बोलिले गुरुदेव बोले उत्तर हा नाही विचारिला अधिकार मी
करा क्षमा अपराध महाराज,
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी.
करा क्षमा अपराध महाराज.
ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
मन मंदिरा गजर भक्तीचा.